Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. महाराष्ट्रातील प्रसिद्ध व्याख्याते आणि Convent College of Arts Commerce and Computer Studies Chikhli या महाविद्यालयाचे प्राचार्य प्रदिप कदम यांना शांतीदूत परिवार आणि एल ओ सी हॉस्पिटल पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार पंचवीसच्या शांतीदूत सेवारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. उद्योजक रामदास माने, पुणे पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, जी एस टी आयुक्त शिवकुमार साळुंखे, सेवानिवृत्त विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर विठ्ठल जाधव, पुणे अप्पर पोलीस आयुक्त प्रवीण पाटील यांच्या शुभ हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शांतीदूत परिवार संस्थेच्या अध्यक्षा विद्या जाधव, संत तुकाराम महाराजांचे वंशज ह भ प प्रशांत महाराज मोरे, प्राचार्य रामदास चौरे, गझल गायक भीमराव पांचाळे आदी मान्यवर उपस्थित होते. प्राचार्य प्रदिप कदम यांनी गेल्या पंधरा वर्षांपासून महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबाहेर वेगवेगळ्या विषयांवर सुमारे पंचवीसशेहून अधिक प्रेरणादायी व्याख्याने दिली आहेत. प्राचार्य कदम हे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे बहिशाल व्याख्याते म्हणूनही कार्यरत आहेत. शिक्षणापासून वंचित असणाऱ्या तळागाळातील अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी प्रवाहात आणलेले आहेत. त्यांच्या समाज प्रबोधन आणि शैक्षणिक कार्याची दखल घेऊन त्यांना सन्मानित करण्यात आले, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.